आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग 110. सकाळपासूनच गायकवाडवाडा सजला होता. का नाही सजणार? आज भावी जावई भावी सून पहिल्यांदाच वाड्यावर येत होते आणि त्यात भर पडली होती 6 महिन्यांनी सीमेवर आपल्या जीवाची बाजी लावणारा गायकवाड घराण्याचा तिसऱ्या पिढ्यातील सर्वात मोठा मुलगा घरी परत येण्याची. घर कसं गजबजून जाणार होतं आता. त्यात केतन एकटाच ह्यांच्या हाताखाली सापडला होता. त्यामुळे या मोठ्यांच्यात तो पुरता वैतागला होता. अरे केतन, लोळत काय पडलाय? ते बघ, तुझी वहिनी आणि दाजी येत आहेत 5 मिनिटावर. जा जरा काळं पडलेलं तोंड धुवून ये. राजश्री काकी त्याला आतापर्यंत 3 वेळा सांगून गेली होती, जसा अभिचा रणवीरला कॉल आला होता तेव्हापासून. सकाळपासून सारखं हे कर ते कर त्यालाच सांगावं लागत असल्याने तो बिचारा थकला होता आणि दिवाणखान्यातच सोफ्यावर आडवाच पडला होता. काकी यार काय हे, आत्ताच तर कुठे झोपलो होतो, तो थोडा वैतागत म्हणतो. केतन, तोच तिथे थोड्या घोगऱ्या आवाजात रणवीर बोलला. हो चाललो. आणि तसा केतन आपल्या खोलीकडे धाव घेत म्हणाला. तसं राजश्री काकी आणि दीपा गालात हसल्या एकमेकींकडे पाहतच. अरे तुम्ही हसत काय बसला आहात? त्यांच्या औक्षणांची तयारी झाली आहे का? घरचा जावई आणि सून येत आहे पहिल्यांदाच म्हटलं. तसं रणवीर आता त्या दोघींकडे त्याच आवाजात बोलला. राजश्री, किचनमध्ये चल, आपण औक्षणाचं ताट घेऊन येऊ. तसं दीपाची बत्तीस गुल झाली आणि तिने आपलं हसू दाबतच पटकन राजश्रीचा हात धरून तिला किचनमध्ये नेलं. काय हे घरचेत माझ्या, असा हात रणवीर करतो आणि दारात जाऊन उभा राहतो. केतकीला भेटून 15-20 दिवसच झाले होते फक्त त्याला, पण असं वाटत होतं महिने 2 महिने झालेत मध्ये. तिला पाहण्यासाठी जीव तळमळत होता. शिवाय सुनबाई आणि जावई आता त्यात भर पडले होते. मग तर काय, रणवीरचं काही विचारायलाच नको. बाबा जरा कूल व्हा ना, येतील ना ते. अभिचा फोन येऊनही जवळपास 20 मिनिटं झाली होती आणि ते तिघे अजून आले नाहीत म्हणून रणवीरचा जीव टांगणीला लागला होता आणि मागे हात बांधून तो वाड्याच्या बाहेर एरझाऱ्या घालत होता. सोबत राजवीर आणि तात्याही काळजीत होते. अरे केतन, नीरेतून यायला इतका वेळ लागतो का? आत्ता दुपारचे 2 वाजले आहेत. दुपारच्या जेवणाची वेळ टळत चालली आहे. सकाळी निघाले होते 9 वाजता. नाश्ता पण केला आहे की नाही यांनी काय माहीत. तो पुरता हवालदिल झाला होता.
पैलवान, ते कराडवरून सकाळी 9 वाजता निघाले होते. तुम्ही तर असं बोलत आहेत की निरेतून येत आहेत ते. तात्या त्याच्या खांद्यावर हलकेच थोपटून हसून म्हणतात. हो ना तात्या, आणि काय तर म्हणे काय खाल्लं की नाही काय माहीत. आपण आपल्या शिवला ओळखत नाही का? तिला आत्तापर्यंत भूक कंट्रोल झाली असेल का? केतन हसत म्हणतो. काय मिस्टर केतन, कुणाला भूक कंट्रोल होत नाही? तोच त्याच्या खांद्यावर एक नाजूक दिसायला फक्त हात अलगद पडतो आणि आवाजही खंबीर असा येतो. त्याला समजून जातं की कोण आहे मागं. तो तसा जरा घाबरूनच मागे पाहतो, कारण तो आवाज कुणाचा आहे हे चांगलंच कळालं होतं त्याला. आणि आता काही आपलं खैर नाही हेही लक्षात आलं होतं. ते चिऊ तू? तो कसं तरी पुटपुटला. हा चिऊच तुझी मी. पण काय रे, कुणाची भूक कंट्रोल होत नाही म्हणत आपले बत्तीशी, सॉरी सॉरी एकतीशी असलेले दात काढत होता. तिचा अजून हात तसाच त्याच्या खांद्यावर होता. केतनचा लहान असताना एक हात पडला होता मस्ती मस्तीत, तो परत आलाच नव्हता, म्हणून ती त्याला तसं बोलली. अगं कुणाला नाही, तू काहीतरी चुकीचं ऐकलं की तू. ते मी तर जेवायचं आहे, भूक लागली मला असं म्हणत होतो. तो आता सावरून बोलत होता. हो का, खरंच? तिनं संशयानं पाहत म्हटलं, कारण तिने फक्त भूक कंट्रोल झाली असेल का एवढंच ऐकलं होतं. त्याआधीचं तिचं नाव तिने ऐकलं नव्हतं. चिऊ, आम्ही पण आहोत म्हटलं. त्यांचा तो दंगा ऐकून बाहेर आलेले तात्या तिला हसत मान नकारात हलवून म्हणाले. तसं आता तिचे लक्ष बाकीच्यांकडे गेलं, जे एका लाईनमध्ये उभा राहून त्या दोघांची मस्ती पाहत होते. रणवीर हात मागे घडी घालून उभा होता. राजश्रीच्या हातात आरतीचं ताट तर दीपाच्या हातात पाण्याचा लोटा. राजवीर आपल्या दोन्ही खिशात हात घालून हसत उभा होता. आणि तात्या तर आपलं गोकुळ आज परत भरणार या आनंदात असल्याने चेहरा एकदम खुललेला होता. हो तात्या, नमस्कार करते म्हणून तिने लगेच पाया पडत म्हटली. तसं त्यांनी तिला आशीर्वाद देत आपल्या मिठीत घेत तिची पाठ थोपटली. मग हसतच तिने सगळ्यांचेही आशीर्वाद घेतले. चिऊ, आमच्या सुनबाई आणि जावई बापू दिसत नाही, कुठे मागे राहिल्या? तसं रणवीर आपली चौफेर नजर फिरवत म्हणतो. हो ना, आणि तूही चालत आलीस, कार कुठे आपली? दीपाने काळजीने विचारले. हा, ते दोघं ना नीराच्या स्टँडवर गेले आहेत भाईला आणायला, तिने हसत उत्तर दिलं. येतच असतील. स्टँडवर? पण तो तर संध्याकाळी येणार होता ना, आणि तेही ट्रेनने? रणवीरने आश्चर्याने विचारलं. हो, पण माहीत नाही काय झालं. मला 10 मिनिटापूर्वी कॉल आला होता की मला पिक कर म्हणून. मग ह्या दोघांनी मला इथे आपल्या टोल नाक्यावर सोडलं आणि मी चालत आले. तिनेही आपल्याकडची माहिती दिली.
अगं हो केतू, पण तू का नाही गेली सोबत? ह्यांना इथलं कुठं काय माहीत? राजश्री आता काळजीत बोलली. श्री येतोय तेही लवकर याचा तिला आनंदही झाला होता. अगं ते काही दोघं लहान आहेत का? आणि रामू काका आहे की सोबतीला? तसंच हा प्लॅन तुझ्याच सुनबाईंचा आहे. हो काकी? तिला श्रीबाईला सरप्राईज करायचं होतं म्हणून. आणि मग तिच्या सेफ्टीसाठी आम्ही पण गेलाय ना, तिने हसतच म्हटलं. पण बरंच झालं मी कारने नाही आली ते. तिने केतनकडे कटाक्ष टाकत शेवटचं वाक्य रागात म्हटलं. तसे सगळे गोंधळून तिच्याकडे पाहायला लागले. तर केतन मनातून पुरता घाबरला. अरे म्हणजे बघा ना, त्यामुळे तर मला कळलं कोण माझ्याबद्दल काय काय बोलतं माझ्या मागे. ती सगळे आपल्याकडेच पाहत आहेत म्हणून हसून म्हणते. बरं बरं. आणि तिचा निशाणा कोण आहे हे लक्षात येताच तात्या हसून म्हणतात, मोठ्या सुनबाई, तिचा औक्षण तर करा, ते तिघे येतील तेव्हा येतील. पुढे तात्या दीपाला म्हणतात तसं दीपा आणि राजश्री तिचं औक्षण करून वाड्यात घेतात. इकडे श्री खूप आनंदात होता. एकतर खूप दिवसांनी आपल्या मातीत जाणार म्हणून आणि दुसरं म्हणजे आकांक्षालाही या महिनाभरात व्यवस्थित वेळ देता येणार म्हणून. पण वेड्याला हे माहीत नव्हतं की आकांक्षा वाड्यावर आली आहे. केतूनेही कॉलवर त्याला हे दोघे आलेत आणि तुला पिक करतील असं काही सांगितलं नव्हतं. हेच त्याच्यासाठी सरप्राईज होतं. त्याने आज मस्तपैकी पांढरा शर्ट, त्यावर ब्लॅक जर्किन, ब्ल्यू जीन्स आणि पायात स्पोर्ट्स शूज घातले होते. मधल्या प्रवासाने तो खूप थकला होता, जो चेहऱ्यावर दिसत होता. तरी पण त्याचा गावात आल्यावर जरा मूड फ्रेश दिसत होता तोंड धुतल्याने. बस स्टँडवर येताच निरेत तो केतकीला शोधायला लागला बाहेर, पण ती काही त्याला दिसत नव्हती आणि कॉल करत होता तर फोनही ती उचलत नव्हती. दुपारची वेळ असल्याने गर्दी फारशी नव्हती नीरा स्टँडवर. चोफेर नजर टाकता टाकता अचानक त्याची नजर दोन डोळ्यांवर स्थिर झाली आणि अलगद ओठांवरची त्याच्या कळी खुलली. पिस्ता रंगाच्या अनारकलीत आकांक्षा समोरची उभी होती. तो 2 मिनिटं तसाच उभा राहिला. तीही त्याला पाहून स्माईल देते. त्याला इतक्या दिवसांनी पाहून तिचंही काळीज धडधडायला लागलं होतं. आकांक्षा? त्याने आश्चर्याने पाहत पुटपुटला. छे, ती कशी असेल? ती तर कराडला असेल ना? आपल्याला भास होतोय. पण पुढे आपल्याच डोक्यात टपली मारून तो गोड हसून म्हणाला. भाईसाठी हे सरप्राईज होतं, त्यामुळे त्याला ती येणार हे माहीतच नव्हतं. त्यामुळे परत त्याने आपल्या मोबाईलमध्ये लक्ष घालत केतूला कॉल करायला लागला. पण त्याच्या या इग्नोरन्सने आकांक्षाने रागात आपले दोन्ही खांदे उडवले या आविर्भावात की व्हॉट. पण ह्याचं थोडीच लक्ष होतं, कारण त्याला हे सर्व स्वप्न त्याचं गोड स्वप्न जे वाटत होतं.
श्रीबाई. तो कॉल करणार केतूला तोच एक पुरुषी आवाज त्याच्या कानावर आला व सोबत हातही खांद्यावर. तो आवाज त्याला थोडासा ओळखीचा वाटला. अभिमन्यू? तो अस्पष्ट पुटपुटला. पण परत तो कसा असेल, हा आपलाच भासच आहे असं वाटल्याने परत नाही मध्ये त्याने मान हलवली आणि हसून नंतर नंबर डायल केला केतूचा. अहो, तोच त्याच्यासमोर आकांक्षा रागात आपले दोन्ही हात कमरेवर ठेवून बोलली. तसं त्याचं आता तिच्याकडे लक्ष गेलं. तिने तोच पिस्ता रंगाचा अनारकली घातला होता, केसांची वेणी घातली होती, डोळ्यात काजळ आणि ओठांवर लाल रंगाची लिपस्टिक. बस एवढ्याच मेकअपमध्ये मॅडम होत्या. पण डोळ्यात आता जाम राग असल्याने ते डोळे लाल भडक त्याला दिसत होते. आकांक्षा, तू तू खरंच आली आहे? तसं त्याने तिच्या गालाला हलकेसे स्पर्श करत म्हटलं. ती मात्र त्याच्या या हलक्याशा स्पर्शाने मात्र मोहरून गेली. आता चेहऱ्यावरचा तो राग जाऊन अचानक लालीजी उठली होती. ती लाजेनं उठली आहे हे कोणालाही कळलं असतं, कारण आता तिची नजर खाली झुकली होती, ओठ दुमडले गेले होते. हो श्रीभाई, ती खरंच आली आहे आणि मी तिचा भाऊ अभिमन्यूही. तोच अभिमन्यू जो मागे उभा होता तोही आता त्याच्यासमोर येत हसून म्हणाला. तशी आकांक्षाही पटकन त्या आपल्या गोड स्वप्नातून झटकन बाहेर आली. तिचा भैया समोर असताना असं रोमॅन्टिक होणं तिच्या स्वभावात बसत नव्हतं. म्हणजे हे खरं आहे तर? श्री तरी स्वप्नात होता, पण त्याचा आवाज ऐकून स्वतःलाच एक चिमटा काढत म्हणाला. तसं हे दोघे हसायला लागले. बरं, आता चला घरी, सगळे वाट पाहत आहेत. तोच अभि आपलं हसू थांबवून म्हणाला, कारण नकळत त्याच्याही त्याला आता केतूची आठवण यायला लागली होती. अच्छा, सगळे की वहिनी भैया? तोच आकांक्षा अचानक त्याच्या खांद्याला आपल्या खांद्याने हलकासं पुश करत हसून डोळा मारत म्हणते. पण तो तिला आपल्या ओठांवर बोट ठेवून गप्प बस म्हणतो, कारण अजून एकट्या श्रीलाच माहीत नव्हतं केतू आणि अभिचं रिलेशनशिप, आणि त्याला असं कळावं अशी अभिची इच्छा नव्हती. कारण तात्याच्या वाढदिवसाच्या पार्टीवेळी श्री व केतन किती हात धुवून मागे लागले होते हे अजून त्याला आठवत होतं. एक वेळ केतन बरा, पण श्रीबाई ना बाबा, कानाला खडा. वहिनी? काय रे, कुठली पोरगी पटवली आमच्या साहेबांनी? तिच्याकडून वहिनी ऐकताच आता श्रीभाई भाई म्हणून जागा झाला आणि आपल्या भुवया उंचावल्या. भाई, हिचं काय ऐकताय, सोडा ना तो विषय, आपण घरी जाऊयात. पण उगाच हसून अभि त्याच्या हातातील बॅग घेत ड्रायव्हर रामूच्या शेजारच्या सीटवर जाऊन बसतो आणि आकांक्षा तोंडाला हात लावून हसायला लागते. तिचा भैया कोणालाही असा न घाबरणारा आज मात्र तिच्या नवऱ्याला इतकं घाबरत आहे हे पाहून तिला जाम हसायला येत होतं. चला निघायचं ना मिसेस आकांक्षा? तो श्री तिला आवाज येतो. तो ऑलरेडी ह्याचं काही होणार नाही अशा आविर्भावात अभिला पाहून बसलेला असतो जेव्हा आकांक्षा हसत होते. पण त्याचा आवाज ऐकून तीही मग गाडीत बसते.
मला सांगायचं होतं ना. गाडी स्टार्ट होताच आता आकांक्षा श्रीजवळ सरकत म्हणते, कारण ड्रायव्हर काका गाडी चालवण्यात बिझी होते, तर अभि बाहेर बघत होता आणि त्याचे लक्ष नाही हे पाहूनच ती श्रीजवळ सरकली होती. तिने बोलताच श्रीने भुवया उंचवल्या, पण मनात तो सुखावलाही होता तिच्या असं जवळ येण्याने. हेच हो, चिमटा काढायला मी काढला असताना, तसं ती पुढं म्हणाली व हळूच तिने चिमटा त्याच्या हाताला काढलाही. पण तिच्या त्या चिमट्याने त्याला काय होणार होतं? तो कुस्तीत हसला. रिअली? तुम्हाला चिमटा बसला नाही माझा? पण त्यामुळे तिला राग आला हलकासा, कारण बिचारीने खूप ताकद लावून 2-3 वेळा चिमटा त्याला घ्यायचा प्रयत्न केला होता, पण त्याला काहीच झालं नव्हतं. नो, तू असं काही करणार नाही, श्री आपलं आता हसू दाबत म्हणाला, कारण मॅडम आता त्याच्या मानेवरती गुदगुल्या ज्या करत होत्या, ज्या फक्त त्याला तिथेच व्हायच्या, हे एकदा केतूनेच सांगितले होते चुकून, आणि आता आकांक्षा मॅडम त्याचाच फायदा घेत होत्या. सोना, भैया आहे तुझा. तोच श्रीचं लक्ष समोर गेलं. त्यांचा तो आवाज कितीही लहान असला तरी अभिलाही ऐकायला येत असल्याने त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली होती, पण तरी तो बाहेर पाहत होता. त्याला आता केतूची प्रकर्षाने आठवण येत होती. हे 5 ते 7 मिनिटेही त्याला नकोसे झाले होते. नीरा बस स्टँड अँड गायकवाड घरवाडा यात मोजून 3 किलोमीटर अंतर. ते बघा, आलीच कार. इकडे केतूला वळून होतच होतं की वाड्यासमोर कार येऊन थांबली. तसं श्री व आकांक्षा पटकन बाजूला झाले आणि इकडे या मोठ्यांची लगबग सुरू झाली. केतूला मागे टाकून आता दीपा आणि राजश्री लगेच पुढे गेल्या. श्री व अभि आधी बाहेर आले आणि अभिने आकांक्षाचा डोअर ओपन केला, कारण तो जवळ आला होता. तिघेही बाहेर येताच रणवीरही पुढे सरसावला. श्रीला हे नवीन नव्हतं, पण तरीही मस्त स्माईल आली होती हे त्याच्या घरातील स्वागत पाहून. त्यात त्याला जास्तच गडबड वाटत होती. नमस्ते जावई बापू. तोच त्याचा लाडका रणवीर काका आणि त्याचे वडील राजवीर हात जोडून उभे राहिले. पण जावई बापू म्हटल्यावर तो इकडे तिकडे पाहायला लागला. तसं नुकताच त्याच्याजवळ आलेला केतनने त्याला नजरेनंच खुणावले, तसं त्याचं लक्ष गेलं. अभि हात जोडून उभा होता आणि हे दोघे त्याच्यासमोर त्यालाच येऊन हसून म्हणत होते. काय काका, लाजवताय का मला? म्हणत इकडे अभिसुद्धा दोघांच्या पाया पडत हसून म्हणतो. पण पाया पडताना तिरपा कटाक्ष समोरच उभ्या असलेल्या केतूकडेही टाकला होताच त्याने, जी त्याला आता गाल फुगवून पाहत होती. हिला काय झालं रागवायला? खरं तर राग मला यायला पाहिजे, ती स्वतः भलतं सलतं बोलत होती. तिला तसं पाहून तो मनातल्या मनात पुटपुटला. पण या वेड्याला कोण सांगणार की ती त्याच्यावर नाही तर घरच्यांवर रागवली आहे, कारण घरचे इतका वेळ तिला महत्त्व देणारे तो येताच तिला विसरून गेले होते आणि त्याच्याचमुळे तिला राग आला होता.
हा काय सर्व प्रकार आहे? तर इकडे दुसरीकडे श्रीसुद्धा हैराण झाला होता आपल्याच घरातल्यांचं बिहेवियर पाहून. त्यावेळी दीपा व राजश्री आकांक्षा व अभिला टीका लावून आरती करत होत्या. काय प्रकार? पण केतनला सर्व माहीत असूनही केतन उगाच काहीच न समजल्यासारखं बोलतो. अरे हाच, तुला दिसला नाही का? मी समोर असूनही काकी व आईने माझ्याकडे एकदाही पाहिलं नाही. मी इथे त्या मला टीका लावणार म्हणून आपल्या कपाळावरील केस मागे सारून डोक्यावर रुमाल टाकूपर्यंत या मला त्यांच्या लाडक्या श्रीला डावलून त्या दोघांकडे गेल्या. तो अजूनही हैराणच होता. आता हे सर्व तुम्ही दोघांनी पाहायचंय. निदान तुझ्याकडे लक्ष गेलं नसेल असा विचार करून तू शांत तरी बसशील बाई. पण तिकडे बघ आपल्या मॅडमकडे, तिला तर मागे सरकावून या दोघी गेले आहेत. मला नाही आता वाटत की घरात शांती राहील. केतन त्याला चिऊकडे बघ असा निर्देश करत म्हणतो. हो रे, ती बघ कशी खाऊकी गिळू या नजरेने मोठ्यांना पाहत आहे. तसं त्याचं बोलणं ऐकून आता श्रीही तिच्याकडे पाहत म्हणतो, पण मला कळत नाही, आकांक्षाचं ठीक आहे, पण काका व बाबा अभिमन्यूला जावई बापू का म्हणत आहेत? त्याने मनातली शंका बोलवून दाखवली. श्रीला अभिमन्यू आपला दाजी होणार आहे हे सत्य कळल्यावर श्रीची काय रिॲक्शन होईल हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.